जगाच्या कल्याणा
संतांच्या विभूती.
संतांचं सगळं तर आपल्याकडून होणार नाही महाराज, पण मला असं वाटतं गड्या जाऊ द्या, विरोध करणाऱ्याला विरोध करू द्या, आपण सहकार्य करतो. विरोध करणाऱ्याने विरोधाचा धंदा करायचा आणि अडचणीत आल्यानंतर विरोध करणाऱ्याला सुद्धा सहकार्य करण्याचं काम आपण करायचं, लक्षात ठेवा, करायचं. संतांच्या कथा आपण सांगतो ना महाराज, संतांच्या कथा जर आपण सांगत असू, संतांच्या कथा सांगतो म्हणून लोक आपली कथा ठेवतायत ना, देवाची कथा सांगतो म्हणून लोक आपली कथा ठेवतायत ना, मग देवाची आणि साधूची कथा जर आपण सांगत असू तर थोडंफार आपल्याला सुद्धा तसं वागावं लागेल ना, वागावं लागेल ना. साधूच्या कथा सांगण्यामध्ये जर इतका आनंद आहे तर साधू होण्यामध्ये किती आनंद असेल. संत ही अवतीर्ण होतात समाजाचा उद्धार करण्यासाठी. संतांचा अवतार समाजाचा उद्धार आणि देवाचा अवतार कशासाठी? आपण अवताराची कथा पाहिली, पुढे विवाहाच्या कथाकडे आपण जातो. साधूची कथा आल्यानंतर, पुढे आल्यानंतर जर ती कथा नाही सांगितली तर देवालाही राग येईल. ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा, असं स्वतः प्रभू म्हणतायत अर्जुनाला. आणि म्हणून साधूचा अवतार कशासाठी? समाजाचा उद्धार करण्यासाठी. देवाचा अवतार कशासाठी? हा प्रश्न विचारलाय. उत्तरकांडामध्ये बिभीषणाने हा प्रश्न प्रभूला विचारलाय. कशासाठी येताय तुम्ही? रावणाला मारायसाठी. कशासाठी येताय तुम्ही? कंसाला मारायसाठी, दुष्टाचा निपात करण्यासाठी येताय आपण. या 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 एवढ्याशा या एका अनंत ब्रह्मांडे एका रोमी ऐसी धेंडे असं आपलं ऐश्वर आहे. एका पदा नभनपुरे ऐसा महान श्रीहरी, एका पायाने तुम्ही सगळं आकाश व्यापू शकताय. तुम्ही एवढ्याशा रावणाला मारायसाठी इथे येत आहे, एवढ्याशा कंसाला मारायसाठी इथे येत आहे, तुम्ही येताय कशासाठी? त्यावेळेला प्रभूचे नेत्र ढिले झाले आणि प्रभूने बिभीषणाला सांगितलं, बिभीषणा, मी रावणाला मारायसाठी इथे येत नाही रे, मी रावणाला तिथूनही मारू शकलो असतो, मला काय अशक्य आहे? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे. माझ्या एक हनम्यासुद्धा सगळं करून आला असता, मला काय येण्याची गरज होती लेका, सगळं करून आला असता. हनम्या पाठवला असताना जा, हनम्या सगळी राख रांगोळी करून आला असता रावणाची.
मी आलो याचं कारण असं आहे, माझा अवतार कशासाठी? हा रावणाला मारायसाठी माझा अवतार नाही. मी रावणाला तिथूनही मारू शकलो असतो, पण जनाबाईच्या गौऱ्या मात्र तिथून नसतो वेचू शकलो मी, म्हणून यावं लागलं आहे.
देव अवतार धरे, भक्तासाठी देव अवतार.
जनाबाईच्या गौऱ्या वेचण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागलं. विदुरजीच्या घरच्या कन्या खाण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागलं. नंतर त्याचे मडके घडवण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागलं. कबीराचे शेले विणण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागलं, यावं लागलं मला. माझे साधू जर माझं काम करत असतील, भजन करत असतील, मला त्यांचं काम करावं लागेल ना. चोखोबा रायच्या सौभाग्यवतीचं बाळांपण कोणी केलं असतं? यावं लागलं मला, यावं लागलं. नाथ महाराजांच्या घरी पाणी भरण्याचं काम कोणी केलं असतं? यावं लागलं मला, यावं लागलं.
कृपाळू श्री हरी साच खरा, भक्तासाठी देव अवतार, भक्तासाठी देव अवतार, भक्तासाठी देव अवतार हरे, अवतार हरे, अवतार हरे.
याला अवतार असं म्हणतात. खूप प्रेमाने ऐकताय दादा तुम्ही. कथा ही कथा असते. वक्ता हा स्वतंत्र नसला तरी मला असं वाटतंय की वक्त्याला स्वतंत्रता दिली पाहिजे, नाही का? स्वतंत्रता दिली. एकदा तर आम्ही कथा चालू केली आणि रामकथेची कधी भागवत कथा झाली आम्हाला समजलंच नाही. ते माणसं दुसऱ्या तिसऱ्या, अरे महाराज हे रामायण सांगता का भागवत सांगता? म्हटलं मला माहीतच नाही भागवत कधी सुरू झालाय. तसंच आहे. अटती यद्भवान नन्निकाननम त्रुटिर्युगायते त्वाम पश्यताम कुटिलकुंतलम श्रीमुखंच ते दडहि दीक्षता पक्षमकुदा.
तव कथा तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलम श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना. झाली सुरू कथा. गाई राखण्यासाठी ज्या वेळेला भगवान जात आहे, यशोदा मैया त्याचा पोशाख करून देते आणि धरती मैया माझ्या कन्हैयाचा पोशाख बिघडून देते. गोरज मुहूर्त आहे, गाईच्या खुराने उडलेली धूळ माझ्या कन्हैयाच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी बसते. पांडुरंग सारखा दिसतो, पांडुरंग कांती. गवळणी त्याला पाहण्यासाठी येतात आणि गवळणी ब्रह्मदेवाला मूर्ख ठरवतायत की ब्रह्मदेवा, तू आम्हाला लेका कान दिले हे बरं केलं, तू आम्हाला मुख दिलं हे बरं केलं लेका, तू आम्हाला डोळे दिले हेही बरं केलं, पण का रे ब्रह्मदेवा, तू डोळ्यावरच्या पापण्या कशासाठी दिल्या रे? कशासाठी दिल्या? डोळ्यावरच्या पापण्या कशासाठी दिल्या तू? अरे माझ्या प्रभूला पांडुरंगाला पाहत असताना या पापण्याची अडचण होते ना, या पापण्याची अडचण होते, या पापण्या हालचाल करतात का नाही? आम्हाला प्रभूला पाहत असताना युगापासून पाहिलं नाही असं वाटतंय. हे भक्ती आहे. अटती यद्भवा नन्निकाननम त्रुटिर्युगायते त्वाम पश्यताम कुटिलकुंतलम श्रीमुखंच ते ददहि दीक्षता पक्ष्मकृदृशा. भागवत काय, रामायण काय, परिवर्तनाची गरज आहे. आणि म्हणून अरे गरीब माणसाला श्रीमंत होण्याची इच्छा सहज आहे. एखाद्या माणसाला मोठं होण्याची इच्छा होत असेल तर समजून चला हा अजून लहान आहे, हा लहान आहे. एखाद्या व्यक्तीला मोठं होण्याची इच्छा असेल, याहीपेक्षा मोठं होण्याची इच्छा असेल, त्याहीपेक्षा मोठं होण्याची इच्छा असेल तर सूत्र सांगते की हा अजून लहान आहे म्हणून याची मोठं होण्याची इच्छा आहे. एखाद्या माणसाला श्रीमंत होण्याची इच्छा असेल तर सूत्र सांगते हा अजून गरीब आहे म्हणून श्रीमंत होण्याची इच्छा आहे. श्रीमंत तो असतो महाराज की ज्याला गरीब होण्याची इच्छा असते, आणि मोठा तो असतो की ज्याला लहान होण्याची इच्छा असते, लहान होण्याची इच्छा असते. बरोबर आहे का सूत्र माझं? बरोबर आहे का?
खरा श्रीमंत तो आहे की जो आला आता गरिबीकडे प्रवास करतोय. खरा श्रीमंत तो आहे. खरा श्रीमंत तो आहे की ज्याचा प्रवास गरिबीकडे आहे, आणि खरा मोठा तो आहे की ज्याचा प्रवास लहानपणाकडे आहे. तुका आकाशा एवढा, देवा तू जसं अणुपेक्षा लहान आहेस आणि आकाशापेक्षा महान आहेस ना, तसा मी सुद्धा अणुपेक्षा लहान आहे ना आकाशापेक्षा महान आहे. अणोरणीया थोकडा आणि तुका आकाशा एवढा म्हणणारे तुकाराम महाराज दुसरीकडे काय म्हणता?
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा.
लहानपण
ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार, त्यासी अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
खरं सांगा बरं, माझ्या समोर माता बसलेल्या आहे, मुलासाठी ज्यावेळेला तुम्ही होता तो आनंद कसा असतो? कसा असतो? मुलाशी ज्यावेळी तुम्ही लहान लहान मुलाशी ज्या वेळेला प्रेमाने बोलताय तो आनंद फार मोठा असतो. आई आपल्या मुलासाठी लहान होते म्हणून ती लहान राहत नाही, ती मातृदेवो भव होते. गैरसमज आहे महाराज माणसाचा की मोठ्या माणसाने लहान होऊ नये. नाही नाही, मोठी माणसं ज्यावेळेला लहान होतात त्यावेळेला आनंद काही वेगळा असतो. आम्ही रोज 4-5 शिबिरं फिरतोय बघा. आता या ठिकाणी आल्यानंतर आमचा वेगळा अनुभव असतो, त्या ठिकाणी गेल्यानंतर फार वेगळा असतो. ते पुस्तकं वाटले आम्ही, एका पुन्हा हिसकून नेलं आमच्या हातचं पुस्तक. आणि एक तर मागं आलं ना सर, ओ बा आम्हाला दे ना पुस्तक, आम्हाला दे.
आनंद काही वेगळा आहे महाराज. या आनंदापेक्षाही तो आणखी वेगळा आनंद आहे, वेगळा. ते दोन ते पुस्तक लहान लहान होते, ते त्याला काही दिलं नाही, ते आले आम्हाला भेटलं नाही ना, आम्हाला भेटलं नाही ना. हा आनंद काही वेगळा आहे. लहान होण्याचा आनंद फार वेगळा असतो. म्हणून मोठ्या माणसाने नेहमी मोठं नसलं पाहिजे, मोठ्या माणसाने कधी कधी लहानही असलं पाहिजे, लहानही असलं. कल्पना करा, मला आपल्याला प्रभूच्या विवाहाच्या कथेकडे घेऊन जायचं आहे. कल्पना करा काय झालं महाराज. एका गरीब माणसाच्या मुलीचं लग्न, पूर्वीचा काळ, 20,000मध्ये त्याला पूर्ण लग्न पार करायचं होतं. 10,000 रुपये घरचे होते, 10,000 रुपये त्याने व्याजाने काढले होते. मुलीच्या लग्नाची तयारी करत असताना अगोदर आपल्या पत्रिका तयार केल्या. पत्रिका खूप गरीब होत्या, इतक्या गरीब होत्या पत्रिका की त्याने त्या 200 पत्रिकेचा गठ्ठा आपल्या समोर ठेवला. एक एक पत्रिका तो लिहित होता. जास्त जोराने अक्षर काढण्याचं धाडस त्याचं होत नव्हतं. याचं कारण, जास्त जोराने जर अक्षर काढलं, पेन चालवला तर खाटकान सगळ्याच पत्रिकेला खड्डा पडेल अशी त्याला भीती होती. एक एक पत्रिका तो लिहित होता. एक एक पत्रिका लिहित असताना त्याला आपल्या मित्राची आठवण आली. त्याचा मित्र खरं म्हणजे एकाच बेंचवर बसत होते, दुपारची शिदोरी बरोबर खात होते, एकाच सायकलवर बसून घरी जात होते, एकत्र अभ्यास करत होते, 10वीपर्यंत बरोबर शिकले. बिचाराची अडचण असल्यामुळे एक घरीच थांबला. त्याची अडचणच होती, पण तो मुंबईला गेला. त्याने एक ॲटो विकत घेतला. ॲटो चालवता चालवता बिचाराचं प्रारब्ध मुख्यमंत्री. 5, 25, 30 वर्ष हवेसारखे निघून गेले. लग्न म्हणून मित्राची आठवण आली. हळुवारपणाने एक पत्रिका लिहिली, श्रीमान माननीय मुख्यमंत्री साहेब मुंबई. पत्रिका पोस्टामध्ये टाकली.
मुख्यमंत्री साहेब बगीच्यामध्ये बसले होते. त्यांचा PA एक एक पत्रिका त्यांच्याकडे देत होता. ती पत्रिका ते पाहत होते आणि टोपलीमध्ये टाकत होते. या गरीब पत्रिकेचा नंबर आला महाराज. ते गरीब पत्रिका त्यांनी अशी उलगडून पाहिली ना, आणि मुलीच्या नावापुढे ज्यावेळेला त्यांना मित्राचं नाव दिसलं त्यावेळेला साहेबाचे डोळे पाणावले. PAने विचारलं, साहेब हा माझ्या मित्राच्या घरची आहे, बरोबर शिकलो लेका आम्ही, एकाच बेंचवर बसत होतो, दुपारची शिदोरी बरोबर खात होतो, एकाच सायकलवर बसून घरी जात होतो, हुशार होता लेका. मी म्हटलं होतं याला चाल म्हणून, घरी थांबला. गरीब झालाय म्हणून काय झालं? मित्र गरीब असो वा श्रीमंत असो, मित्र तो मित्र असतो, मित्र तो मित्र असतो. या दिवशी मी कोणतंही सरकारी काम करणार नाही, मला माझ्या मित्राच्या घरी लग्नासाठी जायचं आहे. पण साहेब त्या दिवशी नाही, मी त्या दिवशी कोणतंही सरकारी काम करणार नाही, मला माझ्या मित्राच्या घरी जायचं आहे. तो दिवस जवळ येतो, ज्या जिल्ह्यामध्ये जायचं असते तिची यंत्रणा सज्ज होते, हेलिपॅड तयार करण्यात येतं, मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, कुठं जायचं आहे हे फक्त कलेक्टरलाच माहीत आहे. मंत्री, संत्री, आमदार, खासदार, खादी खादी सगळी एकत्र होते. हेलिपॅड तयार करण्यात येतं, वेळेवर येणार आहे साहेब म्हणून आवाजाच्या दिशेने सगळ्यांचं लक्ष जातं आणि हेलिकॉप्टरचा आवाज येतो महाराज, डट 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 करत हेलिकॉप्टर आता हेलिपॅडवर उतरता. पंखा शांत होतो, साहेब बाहेर येतात. साहेब आज कोणाचा हार स्वीकारत नाहीत, साहेब आज कोणाचा गुच्छा स्वीकारत नाहीत. मला श्रीमंताला भेटायचंच नाही आज, मला फक्त माझ्या मित्राला भेटायचं आहे. साहेब आपल्या गाडीमध्ये जाऊन बसतात. कलेक्टरची गाडी पुढे चालतंय, मध्यभागी त्या ठिकाणी साहेबाची गाडी आहे, पाठीमागं 50-50 गाड्या, समोर 50-50 गाड्या, वाव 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 सगळे सायरन. कुठं चालला हा ताफा म्हणून आश्चर्याने लोक पाहतायत. अशा दिशेने ताफा निघतो की ज्या गावामध्ये त्यांचा मित्र आहे, मित्र बिचारा गडबडीमध्ये आहे, गरीब पाहुण्यांच्या व्यवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी पाहुणे गोळा व्हायला सुरुवात होते. बिचारा अशाच कशा तरी खुर्च्या आहेत, त्या ठिकाणी फाटकी बिछाईत आहे, पाहुण्याच्या व्यवस्थेमध्ये तो अत्यंत व्यस्त आहे. तेवढ्यात हा ताफा महाराज त्या गावामध्ये पोहोचतो.
पोचल्यानंतर कलेक्टरची गाडी अशा बेताने उभी राहते की बरोबर रामभाऊच्या दारासमोर जो मंडप दिलाय ना, त्या मंडपाच्या समोर साहेबाची गाडी उभी राहील अशा बेताने समोरची गाडी उभी राहते. चित्र लक्षात घ्या. फटाफट सगळे शिपाई खाली उतरतात. सगळा त्या लग्नाला शिपायाचा गराडा पडतो. सगळी खादी, शेकडो शिपाई त्या ठिकाणी गराडा घालून बसतात. मंत्री संत्री खाली उतरतात. लगबगीने एक शिपाई येतो, साहेबाच्या गाडीचा दरवाजा उघडतो. सगळे गरीब पाहुणे त्या मंडपामध्ये, बिचारे शेतकरी पाहुणे बरं का, दुसऱ्याच्या घरी सालाने असलेले अनेक पाहुणे, एक त्याच दिवशी फक्त त्यांना नवं उपरणं बिचाऱ्याला गळ्यामध्ये घालायला भेटलं, असे छोटे छोटे उपरणं घातलेले पाहुणे, टोप्या कोणाच्या वाकड्या झालेल्या, कोणाच्या सरक्या असलेल्या टोप्या असलेले सगळे पाहुणे त्या ठिकाणी उभे राहतात. साहेब गाडीतून खाली उतरतात. रामभाऊ त्या गरीब लोकातून मार्ग काढत पुढे जातो. रामभाऊची आणि साहेबाची नजरानजर होते आणि दोघांचे ओठ थरथरतात, दोघांचे ओठ थरथरतात. रामभाऊ विचारतो, साहेब मार्ग तर चुकला नाही ना साहेब, आपण इकडे कसा आला साहेब? आपण मार्ग चुकून तर आला नाही ना साहेब? कशासाठी कुठं आला साहेब दौरा? इतके सगळे पोलीस हे सगळं आलं. हा रामभाऊ, पत्रिका पाठवली होती ना दादा तू? हा पाठवली होती. मुलीच्या लग्नासाठी आलोय बाबा. माझ्या मुलीच्या लग्नासाठी आला साहेब तुम्ही? माझ्या मुलीचा? खरंच देवाची शपथ घेऊन सांगतो रामभाऊ, आज फक्त तुझ्या मुलीच्या लग्नासाठी आलाय बाबा, तुझ्या मुलीच्या लग्नासाठी. आपल्या मुलीला वाटी लावताना तर रामभाऊला ढोरासारखं रडायचंच आहे. रामभाऊ रडायला सुरुवात करतो. साहेब एखादं पत्र जरी पाठवलं असतं ना, अभिमानाने वाचून दाखवलं असतं साहेब मी त्या मंडपामध्ये. तुम्ही स्वतः आला साहेब, माझ्या मुलीच्या लग्नासाठी आला साहेब तुम्ही. साहेब मी तुमचे उपकार कधी जन्मभर विसरणार नाही साहेब. रामभाऊ साहेबाच्या गळ्याला मिठी मारतो. साहेब दस्ती काढतात, रामभाऊचे डोळे पुसतात. साहेब रामभाऊच्या खांद्यावर हात ठेवतात. समोर अत्यंत फाटक्या बिछाईतवर बसतात. मंगलअष्टके चालू होतात आणि त्या ठिकाणी शेवटचं मंगलअष्टके झाल्यानंतर रामभाऊ आता अगोदर साहेबाकडे जातो आणि म्हणतोय, साहेब आपली जेवणाची व्यवस्था कुठं केली असेल ना साहेब? नाही रामभाऊ, मी जेवण करून जाणार आहे. पहिल्या पंक्तीमध्ये व्यवस्था करू साहेब आपली? नाही रामभाऊ, तुला कसं समजत नाही रे, माझ्या मित्राच्या घरचं लग्न आहे, मला पहिल्या पंक्तीमध्ये कसं बसता येईल रे? मग साहेब तुम्ही, अरे रामभाऊ पहिली पंगत पाहुण्याची, तुम्ही, अरे मी पाहुण्याच्या पंक्तीमध्ये पाणी वाढण्याचं काम करणार आहे. पाणी वाढ. गरीब आहेत पाहुणे, पात्र सुद्धा अत्यंत गरीब आहेत, पदार्थ सुद्धा गरीब आहेत, पाणी सुद्धा गरीब आहेत, जलमरचे प्याले आहेत. एक एक प्याला पकडतात, त्यात पाणी ओततात. आणखी एकदा लोकांचे डोळे पाणावतात, काय मोठा माणूस आहे. दुसऱ्या पंक्तीमध्ये जेवण करतात. साहेब आता जावं लागेल ना आपल्याला मुंबईला, हा सगळा लवाजमा घेऊन किती वेळ थांबणार साहेब आपण? खूप वेळ काढलाय आपण, मुंबईला जावं लागेल ना रामभाऊ.